जय हरी विठ्ठल. सर्वांना सर्वांचे माझ्या लाईव्हवर मी कॉमेडीking gokul salunke स्वागत करत आहे. आपण सर्व माझ्या लाईव्हवर आलात त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. आणि आज खूप दिवसानंतर लाईव्ह घेत असल्यामुळे आपले मित्रमंडळ यायला थोडा वेळ लागेल. हळूहळू सर्व येतील अशी अपेक्षा करतो आणि तुमच्या सर्वांच्या मेसेजची वाट बघतो.
काय
त्या सिलेंडरवर बसा खुर्चीवर.
काय करे?
राहू दे ना त्याला खुर्ची.
अहो शिवायचंय परत रात्रभर मग दहा आणि अकरा वाजले.
ओके.
आता आहे साडे अकरा वाजले.
नाही नाही
पाय क्लिअर झाला का शिवायचं?
मशीनवर नाही.
बाई,
मोटर आहे.
हा.
ओ बाई, बसा ना.
हा आहे मी इकडेच.
नमस्कार सर्वांनी मेसेज करा, लाईव्हला लाईक करा आणि आपण लाईव्हवर कोण आलात ते कळण्यासाठी मेसेज करा. म्हणजे काही प्रश्न असतील तर विचारा.
घरचं उद्या घरचं काम करायचं.
गाणे नको लावू इकडं, मला लाईव्हला अडचण येते.
म्हणजे
लाईव्हवर गाणे लावले का त्याची अडचण येते मला, मग ते हे पडत त्याच्यावर कॉपीराईट.
हा हा का?
ममई वाले के लागून नादी, मेरी उरकून टाकली शादी, काय सांगू मेरी बरबादी गे, सुन मेरे अमीना दीदी. काय सांगू मेरी बरबादी गे, सुन मेरे अमीना दीदी.
आणि का लाईट जाऊ फोन मध्ये पण
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी आपला मित्र कॉमेडीking gokul salunke आपल्या सर्वांचं माझ्या लाईव्हवर स्वागत करत आहे.
सब एक एक साथ लाईट ट्रॅक्टर पे लेके आए. हाँ.
झेंडू कधी लावायचे?
रविवार लावून झेंडू.
हा.
हम्म. उद्या परवा नळ्या पसरून घेऊ.
आमचे आमचे कधी लावित काय माहिती.
तुमची वासुदेवची लावायची आहे ना,
हा.
ते खाट टाकेल वाटतं रोपाला,
काय माहिती. शिमला टमाटे चालू होईल ना.
ते खोडावं लागत असतील ना.
कुठं म्हणजे?
शिमला तोडा करावा लागेल शिमलाचा टमाट्याचा.
हा, टमाटे एवढी खास नाही.
टमाटे उन्हाळे असतील ना,
उन्हाळी नाही, आताच लागली होती पण मग चांगली नाही होईल.
ते खर्च नाही करीत तू.
खर्च खर्च भेटणार नाही. नाही हा, मग तेवढं आहे ते पोरं नसते. आम्हाला एवढं आहे, आम्हाला तेवढं आहे, आमचं हे. फक्त इकडंच उड्या हाणी.
नाही तर क्षेत्र करून उपयोग नाही, ते पीक नीट पाहिजे ना.
त्यांना त्याच्या पोराला मोठ्या दोन नंबरचं बरं, त्याला गर्व जास्त.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता लाईव्हवर तीन जण आहेत आणि मेसेज एक पण जण करत नाही आणि लाईव्हला लाईक पण केलेलं नाही. तर सर्वांना माझी विनंती आहे की आपण कमेंट करावी व लाईव्हला लाईक करावं. रुपेश गायकवाड साहेब नमस्कार. आणि तुम्ही जे म्हणताय गोकुळ भाऊंचा विजय असो, माझा कसला विजय? रुपेश भाऊ तुम्ही आला म्हणजे तुमचाच विजय असो.
<laughs>
रुपेश भाऊ जशी कमेंट केली तसं लाईव्ह लाईक जर केलं तर खूप बरं होईल. आणि आमच्यासारख्या छोट्या युट्यूबरला आपल्या लाईव्ह लाईकमुळे आणि कमेंटमुळे जी प्रेरणा मिळते ती पण मिळेल. तर आपण लाईव्हला लाईक करावं अशी मी आपणाला विनंती करतो. आणि आणि लाईव्हवर आता सध्या बारा जण आहेत, तर सर्वांनी लाईक करावं लाईव्ह. आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं ही विनंती करतो. बस <laughs> रुपेश भाऊ म्हणताय बस का गोकुळ भाई तुमच्यासाठी काही पण नाही, नाही माझ्यासाठी काही पण आणि माझं पण तुमच्यासाठी काही पण. आणि तुम्ही माझे लाईव्हला लाईक करणारे, आजच्या लाईव्हला लाईक करणारे प्रथम सदस्य आहात, त्याबद्दल तुमचा आभारी आहे.
मा नाही येईल.
लाईव्हला लाईक करायला काही पैसे लागत नाही. आठ जण असताना एकच जण लाईक करतो. ही मी माझी तुमच्या पुढे काहीतरी कमतरता आहे असं समजतो.
हा, ते मग तेच चालू.
मी कुठेतरी तुमच्या समोर कमी पडतोय असं मला वाटतंय, त्यामुळे लाईव्हला लाईक कमी येत आहे.
हो, हा, ते झालं. आता परत त्याला बघले काय ते घेतला.
रुपेश गायकवाड म्हणतायत मला बारा दिसतंय. मला एकच दिसतंय रुपेश भाऊ.
चालेल की काम त्यांना निघायचं काम.
तर सर्वांनी कमेंट करावी. आणि रुपेश भाऊ, तुमचं काय चाललंय? चहा पाणी झाला का? ड्युटीवरून घरी आलात का? आणि मुंबईला पाणी पाऊस कसा काय आहे? मध्ये बातम्यांमध्ये बघत होतो की जनजीवन विस्कळीत झालं होतं. रुपेश भाऊ म्हणतात शिंदे साहेब यांच्या लाईव्हला नाही गेलात. आता शिंदे साहेबांची लाईव्ह चालू आहे का? मी यूट्यूब उघडलं आणि डायरेक्ट लाईव्हला सुरुवात केली, तर माझ्या मते शिंदे साहेबांची लाईव्ह साडेआठला असते, तर मी काही बघितली नाही, त्याबद्दल मी त्यांचा क्षमस्व आहे.
आपा पप्पा बोलवलं
कोणी
तिकडे
कोणी बोलवलं?
त्यांनी.
पाहुण्यांनी.
हा.
इथं बैस, इथं गप्पा मारतो पर्यंत. तिथं मेसेज आले, त्याला उत्तर.
अरे एवढं याच्यात नाही ना, पण पायाला लागला. अरे काय काय तू जायला तिकडे
ये पाय आहे इथं काय?
मोबाईल ते घर.
बोलली का गौरी तिथं काही?
काय हॅलो दीदी
<laughs>
काच बोललंय तिकडं ती
चष्मा लावला होता का तू?
नाही.
मग ते काका आहे ते म्हण तुला काय म्हणाले की हॅलो दीदी, चष्मा लावते का?
नाही, मी नाही लावला चष्मा.
मग
टायपिंग केली सर.
नाही लावला असं. हं.
बोललं सर, टायपिंग केली सर ना तिनं.
मग तू कॅमेरा हलावला हलावला होता ना? मग ते ते- त्यांनी तुला सांगितलं की कॅमेरा नीट कर, जा अभ्यास कर वय जाऊन अभ्यास कर.
<laughs>
मला काम आहे, काम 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 काम.
काम आहे न मग अभ्यास करती का नाही? बोला, सर्वांनी कमेंट करा. गणू, जेवण झालं का?
हो.
काय भाजी खाल्ली?
कांदे चटणी.
कांदा?
हो.
कांद्याची भाजी का कांद्याची चटणी?
चटणी. शेंगदाणे.
कांद्याची भाजीच खायला भेटा ना.
तरी आता मागे येत राहत ना बाजारात विकायला, म्हातारी ते निंदायला जाते ना.
नाही नाही, ते डोळ्या देखत कांद्याची भाजी घेईल, तिचं काय वाटत नाही.
हा.
हे काय लोक उखाड्यावर लय घेऊन येतात.
हा नाही, ते आहे म्हातारी ते नाही ना.
सडेल कांदे फेकेल त्याची भाजी आणि
नाही, म्हातारी बाजारातून कुठे निंदायला जायला होती म्हातारी तिकडे वावरत.
काय?
पाटी पाटी.
हा, शा गौरीने घेतली.
बरं का?
हम्म
म्हातारी निंदायला जाते ना कुठेतरी वावरात गेली होती, ते घेऊन आले होते.
हम्म.
वावरातून आणलेली होती कुठेतरी उभं.
बोला, सर्वांनी कमेंट करा.
अरे बापू रे.
नाही नाही, ती जवळ बसली होती त्याच्यामुळे बघत असेल ती. तिला चष्मा बिष्मा नाहीये, पण ती अं, अति कॉमेडी व्यक्तिमत्व आहे ते पण,
इंस्टाग्रामवर गौरे बाहेर फोटो पोरं बाहेर व्हिडिओ त्यांना लई
त्याच्यामुळं ती काहीतरी चेष्टा मस्करी करीत असेल लाईव्हवर. खोड्या करायला तिला खूप आवडतं. रुपेश भाऊ, अं, मुंबई काल वाहतुकीला अडचणी येत होत्या, तर आता मुंबईतलं पाणी पाऊस कमी झालेला आहे का?
बोला, सर्वांनी कमेंट करा. अय, तो दरवाजा लावून येईल का? दरवाजा लाव.
मारले पण मेसेज नाही आला रे अजून. ते पुढे अडचणीवर राहिली इकडं काका लाईव्हला सध्या नाही आहे. अरे ब- पैसे तो मारले ना, आले रे, आले आले आले. हा हा.
बोला.
ए, ते नाही त्याला पैसे मारले.
कोण होतं व्हिडिओ घेणार आहे मग?
गिऱ्हाईक राहत आपल्याला काय.
तू त्याला विचारत होता, कोण पोरं होते तू म्हणे तू पण व्हिडिओ घेत.
विचारलं बाई, लहान पोरं बिड्या घ्यायला आले म्हणजे वाईट वळण नको लागायला.
नाही, हा, नाही, तेच मी त्याच्यामुळे तुला विचारलं कोण होतं बा असं.
ते लहान पोरं होते म्हणे बिड्या द्या, म्हणलं तुम्ही ब्या द्या काय. सर्वांनी कमेंट करावी, लाईव्हला लाईक करावं ही अपेक्षा करतो. आणि इतके जण लाईव्हला असून फक्त रुपेश भाऊंचीच कमेंट आलेली आहे. तर सर्वांनी जर कमेंट केली तर माझ्यावर खूप आपले उपकार होतील. माझ्या माझ्या भीमाचं ना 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 ना. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
तुला कोणची ती हे ॲड आहे बाबाची, कोणची ॲड आहे? भरपूर ॲड आहे.
मग आपल्याला भरपूर ऍड आहे ना. तू सबस्क्राईब करीत नाही मला फक्त.
ते मला जमतच नाही युट्यूब वरलं काही तर. माग फक्त इंस्टाग्राम इंस्टाग्राम फेसबुक बस. आणि YouTube आणि व्हॉट्सअप.
ना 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 बघू इकडं.
मला ते युट्यूब मधलं काही कळत नाही.
बघू इकडं. ना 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 मनोज
काय?
मनोजवं मारुत तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. इकडं आण गाणं.
मी पण लाईव्ह, तुम्हाला लाईव्ह हे करेल का?
पाहू ना इकडं.
तू लाईव्ह आहे म्हणजे ऍड केलं का बास?
श्री श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगम.
किती जण आहे आपल्या लाईव्हला? का रे?
आता तू मीच.
हा का? <laughs> इथे सगळं कॅच झालं त्या. हं.
झाली बंद लाईव्ह.
हम्म.